हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर पार्ट वन तुम्ही बघितलंच असेल भाऊबीजेचा. तर आता पार्ट टूला सुरुवात करते आहे आणि या माझ्या मामी आहे, तर माझ्या बाबांना त्या ओवाळत आहे. तर भाऊबीज सेलिब्रेट होत आहे. तर मामी का बरं माझ्या बाबांना ओवाळते आहे तर त्याचं पण रिझन सांगते. आमच्याकडे आई आणि माझे मामा आणि माझी मामी म्हणजेच माझी आत्या आणि माझे बाबा ह्यांचं साष्टकोष्ट लग्न झालेलं आहे, त्यामुळे आम्ही एकत्रच असतो सगळे. तर माझी मामी म्हणजेच माझी आत्या आहे, त्यामुळे त्या माझ्या बाबांचं ओवाळणं किंवा राखी वगैरे बांधतात. तर बरेच जणांना कन्फ्युजन होतं, मला विचारत होत्या, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये सांगते आहे सगळ्यांना की माझी मामीच माझी आत्या पण आहे. तर सगळं त्यांचं ते आता भाऊबीज सेलिब्रेशन सुरू आहे. तर तुम्ही पार्ट वन बघितला असेल, पार्ट वन पण सगळ्यांना आवडला. त्याच्यामध्ये पण मला कमेंट्स आलेल्या होत्या की आम्हाला नक्की रिझन सांग, तर म्हणून मी या व्हिडिओमध्ये पण सांगते आहे. आणि माझ्या मामींनी बाबांसाठी छान शर्ट घेतलेलं होतं, अंकुशच्याच चॉईसनी आणलेलं होतं अंकुशनी, पण मामींनी अंकुशला सांगितलं होतं तू घेऊन ये म्हणून, तर अंकुश घेऊन आलेला होता बाबांसाठी. आणि असं छान प्रकारे भाऊबीज झालेली आहे मस्त प्र प्रकारे. आणि आता मी ओवाळती आहे अंकुशला आणि स्वप्नीलला. अंकुश हा माझा भाऊ आहे आणि स्वप्नील पण, आणि स्वप्नील माझ्या मोठ्याचा मुलगा आहे. तर मी दोघांनाही ओवाळते आणि राखी पण दोघांनाही बांधते. तर चला आपण सुरुवात केलेली आहे भाऊबीजेला. आणि हा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, हा पण व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप मजा पण येईल तुम्हाला हा व्हिडिओ बघताना. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की सांगा. माझी पूर्ण फॅमिली बसलेली आहे आणि आमची तिथे मजाक मस्ती पण चालू होती, त्यामुळे अमोल हसत होता आणि आमचं ओवाळणं पण सुरू होतं सोबत सोबत. अमोल थोडा कॉमेडी वगैरे करतो मध्ये मध्ये, त्यामुळे सगळे हसत होते आणि तो आमचे फोटोज पण काढत होता. आणि हा व्हिडिओ कोणीतरी शूट करत होतं, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे. आणि बाकीचे व्हिडिओ मी शूट केलेले होते सगळे. तर मी पण स्वप्नीलसाठी प्लेट्स घेतलेल्या होत्या नाश्त्याच्या आणि अंकुशसाठी शर्ट, अशा प्रकारे मी त्यांना गिफ्ट घेतलेलं होतं. पण त्यांनी पण माझ्यासाठी गिफ्ट आणलेलं होतं भाऊबीजेचं. तर स्वप्नीलने मला छानशी अशी साडी घेतलेली होती आणि अंकुशला म्हटलं आता तू साडी वगैरे काही घेऊ नको, साड्या आता माझ्याकडे भरपूर झालेल्या आहे. तर त्यांनी माझ्यासाठी आईनी ही बघा ही साडी स्वप्नीलने घेतली माझ्यासाठी आणि अंकुशने माझ्यासाठी इडली डोसा सांबार किंवा अप्पे वगैरे खायची जी प्लेट असते नाश्त्याची ती घेतली होती माझ्यासाठी आईनी. आणि त्यांनी मग मला ओवाळणी पण दिली प्लेटमध्ये आणि आमचं फोटोशूट पण सुरू होतं. आणि त्यानंतर मग मी आईला मोठ्या आईंना ब्लाऊज पीस वगैरे दिलं. आणि हा प्रोग्राम आमचा सगळा मामांकडेच होतो आहे, कारण रुपालीची पहिली दिवाळी होती तर मामांनी सगळ्यांना तिथेच बोलवलेलं होतं. आणि मी पण मग अंकुशला तिथेच ओवाळलं, स्वप्नीलला. आणि आता दोघींना पण ब्लाऊज पीस वगैरे दिलं सगळ्यांना आणि त्यांचा पण पाया लागून आशीर्वाद वगैरे घेतला सगळ्यांचा, आईचा मोठ्या आईचा वगैरे.
आणि आता बघा रुपाली प्रतीकला ओवाळतीये. प्रतीक पण आमच्या मामांचाच मुलगा आहे. तर पिया, त्याच्या बहिणीचं नाव पिया आहे, तिला यायला वेळ होता थोडंसं, तर रुपाली बोलली की ये मी तुला पण ओवाळते, म्हणून तिने प्रतीकला पण ओवाळलं सोबतच. आणि त्यानंतर छान त्यांची पण भाऊबीज सेलिब्रेट झाली. प्रतीक पण हॅप्पी होता आणि तो एकटाच आलेला होता, कारण त्याचे आई-बाबा गावाला असल्यामुळे तो एकटाच आलेला होता. आणि त्यानंतर मी मग राहुलला, राहुल हा माझा मामे भाऊ आहे, मामांचा मुलगा मोठा, आणि लहान अमोल, या दोघांना पण मी ओवाळलं, अक्षवंत केलं त्यांचं. आणि त्यांना मी काही गिफ्ट वगैरे आणलं नव्हतं, तर मी त्यांना पैसेच दिले, ते त्यांच्या चॉईसने घेतील काहीतरी. तर अशा प्रकारे आमची भाऊबीज खूप छान सुरू आहे. तर एन्जॉय करा व्हिडिओ, आवडेल तुम्हाला नक्की.
एकदम ते नाही का खबरदार मध्ये बाय आहे.
राहुलचा व्हिडिओ बनवायचा आहे. प्रतीक
इकडे गेले वाटते कालेश्वरला.
सावकारचा
हो ना,
नाही, राहुलचा तुझ्या बनवायचा आहे.
चल रे.
सोनचाफा दुकान आहे ना, सोनचाफा दुकान आहे ना,
बे पायच नाही दिसले.
पैसे दिले नाही त्याला.
सोनचाफा
चल झालं.
तू टाक ना. अरे
त्याचा फोन
नको, झाले ना, दिले नाही, नको आता एवढं.
हे घे. नाही नाही. त्या त्या लेव्या टाक, त्या लेव्या टाक, त्या लेव्या टाक.
हे कोणाचं आहे?
पाया बसल्या दोन ते.
तर बघा आता अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं होतं. आणि आता आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे करतोय, तर त्यासाठी तो टी टेबल वगैरे सरकवत होते आणि रुपाली सगळ्यांना मिठाई वगैरे देत होती. आणि इकडे आई आता सगळं आवर आवर चालू होतं त्यांचं. आणि मामा सांगत होते कशा प्रकारे काय करायचं आहे, तर सगळं असं तिथे गोंधळच होता सगळं, त्यामुळे सगळं व्हॉइस ओव्हर करून सांगावं लागतं आहे, कारण सगळे आलो आम्ही एकत्र की गप्पा गोष्टी सुरू असतात, त्यामुळे खूप आवाज असतो तिथे. आणि इकडे बघा आता आमचं फोटोशूट चालू होतं, तर आम्ही सगळ्यांनी मिळून फोटोशूट केलं. हे माझे आई बाबा आणि अंकुश, आमची फॅमिली आहे ही छोटीशी.
हे पा गोपाल कृष्ण मोठी आईने आणला दोन मामांसाठी. ही मोठी आई, या दोन मामी यांच्यासाठी हे गिफ्ट आणलेलं आहे दिवाळीचं. कशी आहे नक्की सांगा कमेंट्स करून. छोटे छोटे गोपाल.
हे घे, हे राहू.
आई आता जेवण काढतीये सगळं. इकडे पूजा झाली. आपली नेहमी परमनंट भजेवाली मामी फेमस होऊन जाणार व्हिडिओ मध्ये.
पण हे हे कोणाचं होतं बाई?
भजे स्पेशल
वहिनी, हे घे, हे खेळा खेळा नाही ना हे घे, याच्यात ठेवा, त्याच्यात ठेवली, त्याच्यात ठेवले.
वाटून दे सगळ्यांना.
हे घ्या, हे घ्या, हे बघ, हे त्याच्यात टाकले पानं
मामी सर्वात पहिले आपल्याला का टेस्ट?
आणि तुला नंतर सगळ्यांना.
सुपाऱ्या सर्व.
ओके चला, मामी म्हणताय की भजे टेस्ट कर. आता मला भजे टेस्ट करायचे आहे.
मला कढी टेस्ट करू दे.
गरम आहे का?
हो.
गरम असेल म्हणजे
एक नंबर मट्टा झाला आहे माझा.
हो. हे बघ, मोठ्या आईने मठ्ठा टेस्ट केला.
बिलकुल मट्टा केला मी.
एक नंबर मठ्ठा, एक नंबर भजे. खूप टेस्टी झाले भजे.
आ- भाज्या भाज्या केल्या माधुरीनी. नाही बाबा, आपण नाही काहीच केलं.
नाही, भाज्या ऑनलाईन बोलवल्या.
ए ए आज इले म्हण, ये म्हण ना.
कोणाला?
हिच्या हिचं ना इशूला ये म्हण ना, मट्टा दे म्हणे ती.
ए इशू, इकडे.
ये लवकर ये माझ्याकडे.
चला तर तुमचा तुम्ही व्हिडिओ बघितला आता पूर्ण. तर मामी माझ्या भजे बनवत होत्या, तर आमची मजाक मस्ती चालू होती मामींसोबत. त्या खूप छान भजे बनवतात, नेहमी मी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवत असते भजे बनवताना. आणि इकडे आता सगळे जेंट्स आणि भाऊ वगैरे सगळे जेवण जेवायला बसलेले होते. बाबांना खाली बसायला त्रास होतो, त्यामुळे बाबांना आम्ही वरतीच ताट दिलेलं होतं. आणि बाकी सगळे छान जेवायला सुरुवात पण केली होती त्यांनी. आणि जेवणामध्ये पण खूप छान मेनू होता. तर तुम्ही बघतच असाल काय काय आहे तर.
क्या
भंडारा जिल्ह्याला आधी म्हणलं जा दुसऱ्या.
नाही, सकाळी
भंडारा जिल्ह्याला दात दुख रहे उनका.
हो ना. <laughs>
उनका दांत दुख रहा.
हा, दाळ दुखरी उनकी दाळ.
ये हमारी बड़ी अम्मा है, वो ये मार रही है.
हो
हाँ हाँ, रुक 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 रुक, ये वाटर दे रहे हैं. ले.
सब्जी.
बरं काढून टाकलं.
बघा आमच्याकडे आज रुपालीकडे प्रोग्राम होता, रुपालीची पहिली दिवाळी, त्याबद्दल मामाने इथे जेवण वगैरे ठेवलं होतं.
आणि हे आमच्याकडे चमचम आहे.
आमचं जेवण वगैरे झालं, जेंट्सचं जेवण झालं. आता आम्ही बसणार आहे इथे सगळे जेवण करायला.
तो म्हणे पाय दुखले आता. लोक पाय दुखले.
तर तुम्ही पण या मस्त जेवण करायला.
मी
हे बघ, आमच्याकडे मोठी वाली मछली आहे, पॉपलेट.
अरे बापरे.
मी एक नऊ कन्यामध्ये
हा
कृष्ण.
नाही, त्याला काय म्हणते, भैरव.
भैरव. हम्म.
भैरव बसलेला आमच्या सोबत आहे सगळ्या कन्यामध्ये. ही माझी मोठी आई, ही माझी लहान मामी, ही माझी आई,
उद्या रोड ना बरोबर आहे का? हा?
हे मोठी मामी, ही रुपाली, हे हा अमोल,
हे मामा, हे मामा.
अमोल.
ही अमोल.
हे माझे मोठे मामा, कोणीच नाही.
आणि हे आम्ही सगळं.
चला तर आता आमचे जेवण वगैरे सगळे आटोपले आणि आता कृषिका आणि इशू बघा मस्ती करत होते आणि आम्ही सगळे जेवण वगैरे करून बसलेलो होतो, कारण आता आम्हाला निघायचं पण होतं. तर बघा आता अशा प्रकारे आमचं सगळं भाऊबीज सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आम आमचं भाऊबीज सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट आणि असेच व्हिडिओला प्रेम करत राहा.